हाय नमस्कार सगळ्या भावानी बहिणींना. चला भावा बहिणींनो, का सगळी भिजली, काम चाललंय काम, पसारा दसऱ्याचा पसारा आवरायचं. आता गोदाड्या गादाड्या झाल्या बर का धुवून सगळ्या, निम्या अर्ध्या काल धुतल्या होत्या, निम्या अर्ध्या आज धुतल्या. तर आता आवरायचंय काय घरातला पसारा, अं, भांडी निमी अर्धी तिथं तर घासलेली आहेत, निमी अर्धी भांडी घासायची बाकी आहेत. तर म्हणलं चला थोडस पोटात टाकून घ्यावा आणि नंतर अं, हे करावा, काय म्हणतात त्याला, नंतर बाकीचा आवरावा. तर जेवायचंय, भाकर खायला या सगळ्यांनी. काय नाही पसारा आवरायचा काय आपल्या आधीच आहे, तरी त्या दिवशीच आवरलं होतं काय हो का, सगळं आवरलेलं आहे. अग बाई हे तर काय दिसेना, अग बाई सगळी डाळ सुद्धा संपवून टाकली, काय ठेवलं नाही बाई इथं जेवायला मला तर. हो का भोपळ्याचं कालवण आहे,
घातलं की कालवण.
बाजरीची, हा नको खा, बाजरीची भाकर एखादी करावी लागत मग. पिया मला एखादी बाजरीची भाकर करून दे, तुझं जेवण झालं वा. जेव जेव जेव, तुम्ही जेव आधी नंतर मी जेवण, तसं काय नाही होय भाऊ बहिणीनं, नंतर मी जेवण. तर म्हणलं चला पसारा एकदा परत घरातल्या कामाला गुतल्यावर व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटायचा, म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. एक तर माझं हो का ही दुखतंय बायलच एक साईडला. अपूर्वाला आणि शिवण्याला म्हणत होती घरी राहा, पण त्या काय राहिल्या नाही तर घरी. आणि पिया काय झालं, पियाची एसटीच हुकली, त्याच्यामुळं ती महागारी आली हो का, तिनं दप्तर ठेवलं इथं दिसतंय का, शाळेतून आली महागारी ती. म्हणलं चला जाऊन दे मग, उद्या तर हाय, उद्या पण हाय सुट्टी, उद्या पोळा आमच्या इकडे भादवी पोळा असतो, श्रावणी नसतो, भादवी पोळा असतो आमच्याकडे. तर आता मग लागल म्हणलं करू हाताखाली मला पण थोडंफार, त्याच्यामुळं मी नाही काय म्हणलं. तर एस टी हुकल्यावर काय तर चला आज आवरून घ्यायचं आपलं, सगळी साफसफाई झाली ना की मग एकदम टकाटक घर, चकाचक घर दिसल. कस काय नादखोळा दिसल हाय का नाही. तर म्हणलं चला पटापटा पटापटा पटा आवरायची तयारी चालली, सकाळपासूनच चाललेली आहे बरं का भाऊ बहिणींनो. तर तुमचा आवारला का दसरा? तुमचं तर उरकलं असेल लवकरच. मा तुमच्या पूनम ताईचंच लेट झालंय भाऊ बहिणींनो, लेट झालंय लेट माझंच. तर चला हाय तर करू लागा, हाय तर त्याच्यामुळं काय नाही वाटत. आता जुन्या बंगल्यात आपल्या होतो ना तेव्हा लय त्रास व्हायचा, सारवानं सुरवानं सगळा पसारा बाहेर काढून ठेवावा लागायचा. त्यात पाऊस पाणी आलं ना की भरपूर त्रास व्हायचा. मी लिपतच राहायची आणि ती पडतच राहायचं पावसाने खाली, अशी व्हायची अवस्था माझी भाऊ बहिणींनो. यंदा आता गेल्या वर्षी चाललं होतं आपल्या घराचं काम, घटाच्या दसऱ्याच्या राड्याचा राडा काढायचा, त्याच टायमाला आपल्या घराचं काम चालू केलं होतं. चांगलं दिवाळी होस तर चाललं होतं घराचं काम, आवरलं नाही लवकर. तर दिवाळी होस तर काम चालू होतं. दिवाळी झाल्यावर मग झालं काम चांगलं, तुळशी बारशी पतूर चालू होतं काम आपल्या घराचं. तर ह्या वर्षी काय टकाटकमध्ये झालेलं आहे घर, तुम्ही तर बघितलंच. यंदा काय नाही, यंदा नुसतं आहे ना तुम्हाला सांगते आता यंदा साफसफाई तरी कलर फिलर काय केलेला नाही, कलरचं बघू आता, राहायला निवारा तर झालाय ना चांगला, कलरचं नाही डोक्यात घेत तुमची पूनम. तर एक तर तुम्हाला सांगते प्लेस्टरच करायचं नव्हतं बरं का डोक्यात, पण चला आता केलं या प्लेस्टर. तर आता ह्यांचं पियाने काय पिया चालली होती शाळेत, तिचं सकाळची जेवत नाही जाताना शाळेत, दुपारची जेवती, तर तिचा तीच डबा आपला खाती या. म्हणजे एकदा कामाला लागलं म्हणजे कसं परत जेव जेवायला टाइम नाही व्हायचा भेटायचा. धुणं धाणं आता गोदाड्या झाल्या सगळ्या. आता तुम्हाला सांगते भांडी निमी अर्धी तर आहेत बाहेर, अजून भांडी आहेत निमी अर्धी घासायची. घरातली खिडक्या फिडक्या अशा पुसायच्या, साफसफाई चांगली करायची मस्तपैकी, फॅन ही पुसून घ्यायचं, मग चकाचक मध्ये दिसल घर. घर चकाचक मध्ये दिसलं म्हणजे कसं. आता काल मी चष्मा काढला होता बरं का, माझं डोकं दुखतंय म्हणून लावायला, रात्री झोपताना ठेवला होता काढून, म्हणलं चष्मा लावल्यावर तरी डोकं दुखायचं थांबल, पण काय त्याला असरच व्हाय नाही. एक साईड एक साईड हो का ह्यो डोळा ही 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 एक ही दुखायला लागलंय, दुखतंय माझं.
डोळा सुद्धा त्रास होतोय, डोळ्याला सुद्धा. तर चला भाऊ बहिणींनो, आता बेताचं व्हिडिओ काही येत नाही तर तुमच्या पूनम ताईचं बरं का, पण सगळं निवांत झालं ना मग टाकत जाईन मी बेताचं व्हिडिओ. निवांत सगळ्यातनं निवांत झालं हो, दमच काढ ना इतकं ही ही होतोय, त्रास होतोय मला.
ए पूनम,
औ
ताई म्हणलं चपाती खा.
खा खा, बोलू सुद्धा वाटत नाही. रात्री तरी व्हिडिओ मध्ये मी एवढं बोलले नाही, तुम्ही तर बघितलं. दवाखान्यात नाही गेले मी, नऊशे नव्याण्णव गोळ्या आणूनच खाते या, पण त्याने बी काय असर व्हाय नाही त्या नऊशे नव्याण्णव गोळ्यांनी. लय बेकारी झाली. एकदा कसं आहे माहितीये का, सगळं ही बी आवरलं ना की मग टकाटक मध्ये सगळं जिथले तिथं झालं ना की मग टेन्शन नाही. साफसफाई झाली की मग उद्या तर पोळा आहे आमच्याकडला, भादवी पोळा असतोय आमच्या गावाचा, भादवी, श्रावणी नाही, पोळ्या. पोळ्याचा स्वयंपाक बघू जमलं तर उद्या पोळ्याचा बेत बनवू उद्याच्याला, करू काहीतरी होय बेत मस्त असा. आणि परवा दिवसपासून तर झाला नऊ दिवसाचा उपवास चालू. नऊ दिवस उपवास धरती मी पण भावा बहिणींना, तुम्ही तर बघितलंय. म्हणजे आत्ता धरायला लागली दोन तीन वर्षापासून, दोन तीन वर्षापासून धरायला लागले, दोन चार दोन चार वर्षापासून धरायला लागले असं. आ दोन चार वर्षापासून चालू केल्यात मी नवरत्नाचा उपास धरायचं. चला आता फटाफटा आवरून घ्यायची तयारी करती. पियाचं होतंय जेवण. मला काय आता मी तुम्हाला सांगते, घडीभरनी पियाला एखादी बाजरीची भाकर करायला लावेन. पुरी गेल्या साळ जेवून त्या मटकीचे डाळ कांदा आणि चपात्या केल्या होत्या. मटकीचा डाळ कांदा आणि चपात्या केल्या त्या. मग ती गेल ते जेवून, ती गेल्या जेवून चार पाचच चपात्या केल्या होत्या. त्याच्यामुळं चला आता झाले त्यांचे जेवण, आता आवरायचंय. बसली होती मी. अपुराला म्हणलं घरी राहतं, ती काय राहिली नाही. सरांनी वॉर्निंग दिली होती की धुणं धुण्यासाठी कोणी घरी राहू नका, दोन दिवस सुट्टी आहे, काय धुणं धुवायचं तेवढं धुवा. बुधवार आणि गुरुवार दोन दिवस सुट्टी आहे. आज आहे मंगळवार. अपूर्वा नाही राहिली घरी, गेली शाळेत. शिवन्या बी नाही राहिली घरी, दोघी गेल्या शाळेत. झालं का? आवरलं का? बोलाय सुद्धा कोणी तयार नाही आहे का? असंच असतंय मग काय सांगायचं. मी बोलत नाही जास्त कोणाला, मलाच बोलू वाट नाही कोणाला, अशी अवस्था झाली माझी. काय झालं? काय
कुठं काय तवा?
मग?
बसतोय.